नमस्कार. आता सर्वच सुभेदार हे किल्लेदारांच्या घरी येतात. त्या सर्व सुभेदारांना बघून प्रतिमा म्हणते, तुम्ही सर्वजण आज इथे? रविराज घरी नसतो. रविराज हा बाहेर गेलेला असतो. सुभेदार प्रतिमालाच म्हणतात की आम्ही ना इथे तन्वीचा हात मागायला आलो आहे आमच्या अश्विनसाठी. अश्विन आणि तन्वीचं लग्न व्हावं अशी आमची इच्छा आहे. ते ऐकून प्रतिमाला धक्का बसतो. प्रतिमा म्हणते, काय, हे कसं शक्य आहे? हे असं होऊ शकत नाही. हे रविराजला सुद्धा पटणार नाही. रविराज सुभेदारांच्या घरात तन्वीला कधी पाठवणार नाही. तन्वीसुद्धा तिथेच उभी असते. तन्वी म्हणते, अगं आई असं काय बोलतेस? प्रतिमा म्हणते, मी बरोबर बोलते. जे रविराजला सुद्धा पटणार नाही, मला सुद्धा पटणार नाही, ते कधीच होणार नाही. हे बघा, पूर्ण आजीला म्हणते, हे बघ पूर्ण आई, काही झालं तरी रविराज तन्वीला सुभेदारांची सून होऊ देणार नाही. तो तिचं लग्न कोणत्याही मुलाशी लावेल किंवा नाही लावणार अशीच तिला ठेवेल, पण तो तिला सुभेदारांची सून कधीच होऊ देणार नाही. ते ऐकून आता पूर्णाची कल्पना, प्रताप आणि अश्विनला मोठा धक्का बसतो. कल्पना म्हणते, प्रतिमा तू काय बोलतेस हे? तू समजाव ना रविराज भाऊजींना. तेव्हा प्रतिमा म्हणते, मुळात समजावण्याचा प्रश्न येतच नाही, कारण मला सुद्धा हे पटत नाही. ज्या ठिकाणी एका मुलीचं लग्न मोठ्या भावासोबत ठरतं, मोठा भाऊ लग्न मोडतो म्हणून दुसऱ्या भावासोबत करणं हे मुळात मला पटतच नाही. हे असं होऊच शकत नाही. आणि रविराजने आधीच सांगितलं आहे तन्वीला की सुभेदारांचा आणि त्याचा काही संबंध नाही आहे, त्यांनी तर तुमच्या नावाची अंघोळ केली आहे. ते ऐकून अजूनच सगळ्यांना धक्का बसतो. त्यामुळे रविराज या लग्नाला कधी तयार होतील असं मला वाटत नाही. तेव्हा लगेच भामटी प्रिया म्हणते, अगं आई असं काय करतेस, तू समजाव ना गं बाबांना. आपण बाबांना नकोच सांगूया, लग्न झाल्यावरच सांगूया. तेव्हा प्रतिमाला राग येतो. प्रतिमा रागाने प्रियाकडे बघते आणि म्हणते, अगं असं कसं बोलतेस तू, तुझे बाबा आहेत ते, त्यांना तर सांगावंच लागणार आणि त्यांच्या विरुद्ध जाऊन मी काहीही कोणतीही गोष्ट करणार नाही. आता प्रियाला प्रतिमाचा खूपच राग येत असतो. त्यानंतर कल्पना म्हणते, मग काय समजायचं आम्ही? तेव्हा प्रतिमा म्हणते, सॉरी, मी तुमची माफी मागते, पण तुम्ही येऊ शकता, हे लग्न नाही होऊ शकत. आता सुभेदार हादरतात आणि तिथून निघून जातात. प्रियाच्या मनात तोच राग असतो. प्रिया म्हणते की आता हिला सोडणार नाही मी, माझ्या लग्नाला नकार देते काय, स्वतःला शहाणी समजते, आता हिचा जीवच घेते मी, हिला सोडणार नाही मी, हिला चांगली अद्दल घडवणार असं प्रिया म्हणते आणि रूममध्ये जाते. प्रतिमासुद्धा तिच्या रूममध्ये गेलेली असते. तेवढ्यात रविराज येतो आणि रूममध्ये जातो. रविराज रूममध्ये जाऊन प्रतिमाशी बोलत असतो. प्रतिमा घडलेला सगळा प्रकार रविराजला सांगते. रविराजला धक्काच बसतो. त्यानंतर प्रतिमा खाली येत असते वरून जिन्यावरून, तेव्हा लगेच मागोमाग प्रियासुद्धा येते आणि प्रिया येऊन प्रतिमाला ढकलून देते. प्रतिमा तशीच जिन्यावरून गडगडत खाली येते. तिच्या डोक्याला जोरदार मार लागतो आणि जोरात ओरडते. रविराज धावत येतो.
आणि बघतो तर काय, प्रतिमा खाली पडली. रविराज, नागराज, सुमन पटकन प्रतिमाला उठवतात. प्रतिमाला आता खूप लागलेलं असतं. रविराज डॉक्टरांना बोलावतो. प्रतिमाला विचारतो, अगं कसं काय झालं, तू कशी काय पडलीस? तेव्हा प्रतिमा म्हणते, मला तन्वीने ढकललं. ते ऐकून रविराजला धक्का बसतो. रविराज प्रियाच्या सनसनीत थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली प्रतिमाला वरून ढकलण्याची, पण का ढकललंस? प्रतिमा म्हणते, मी तिचं लग्न मोडलं ना, तो राग असेल तिच्या मनामध्ये, म्हणूनच तिने मला असा त्रास दिला असेल. आता रविराजच्या पायाखालची जमीनच सरकते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.